Good morning viewers. तर आज मी निघाले आहे लग्नाला. तर मंडप असा दारातच पडलेला आहे.
मी खाली एकदा चक्कर मारून येऊ.
हो जा. हे बघा, हे माझं दार आणि हे असं मंडप. फ्लॅट सिस्टममध्ये आधीच खूप कमी जागा असते आणि त्यातही किती छान असा मंडप पडला आहे ना.
माफ करा, बॅकग्राऊंड नॉईज थोडं जास्त आहे, कारण घरात मुलं असले की ते ऐकत नाहीत, व्हॉल्यूम कमी करायलाच तयार नव्हते. ही नागपूरची पद्धत आहे, पण आमच्या विदर्भात देवकुंडी पूजली जाते लग्नाच्या आधी आणि इकडे अशा ह्या चुली पण बनवल्या जातात. अशीच विदर्भात पण एक पद्धत आहे देवकुंडीची. प्रत्येक ठिकाणी आपापल्या पद्धतीने रिच्युअल्स असतात. संपूर्ण महाराष्ट्रात आपण ते बघतो. तर पार्किंगमध्ये असा काहीसा खाली मंडप टाकलेला होता, जिथे की जेवणाची वगैरे व्यवस्था होती. हा पण मंडप खूप छान, खूप सुंदर असा होता. माझ्या फ्लोअरच्या बायकांनी मेट्रोने जायचं असं ठरवलं होतं, म्हणून आम्ही पटापट तयारीला लागलो. पण जायच्या वेळेपर्यंत मुलांचं फक्त खेळणंच चालू होतं. आम्ही घरापासून मेट्रो स्टेशनपर्यंत कारने गेलो आणि तर बेसमेंटपासून वर मेट्रोपर्यंत जायला आम्ही लिफ्टचा वापर केला, कारण एस्कलेटरमध्ये साडीचा पदर किंवा साडी अडकण्याची शक्यता असते, कारण वी आर वेअरिंग साडीज आणि सोबतच लहान मुलं, लहान बाळ असल्यामुळे आम्ही लिफ्टचा वापर करणं प्रिफर केलं.
इकडे इकडे.
पर हेड तिकीट पस्तीस रुपये होतं आणि शिवाय पाच वर्षावरील, म्हणजे माझा मुलगा नऊ वर्षाचा होता तरी आम्हाला त्याचं पूर्ण तिकीट म्हणजे पस्तीस रुपये तिकीट लागलं. आणि नंतरच बॅग चेकिंग केली. अशा प्रकारे बॅग चेक झाली आणि सोबतच त्यांनी आम्हालासुद्धा चेक केलं, कारण सेफ्टी पर्पज. जी बाकीची मंडळी जी दुसऱ्या लिफ्टनी वर आलेली होती ती आम्हाला जॉईन झाली आणि आम्ही सोबतच मेट्रोपर्यंत निघालो.
चलो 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 चलो.
छान वाटलं होतं याला.
आता वाटतं की नाही लग्न आहे.
ऐ टिनटिन, ऐ टिनटिन, हॅलो. काय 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 काय?
वीस जानेवारी दोन हजार वीस एक्वा लाईन सुरू झाली होती. नागपूर मेट्रो ही नागपूर शहरासाठी एक जलद वाहतूक व्यवस्था आहे, जी नागपूर शहराला जोडते आणि शहराच्या विस्ताराला गती देते.
आली.
माझी मेट्रो म्हणूनही ओळखली जाते.
आपल्याला इथेच जायचं, इकडे जायचं ना?
यामध्ये ऑरेंज लाईन म्हणजेच ऑटोमॅटिव्ह स्क्वेअर ते खापरी आणि ॲक्वा लाईन अशा दोन लाईन्स आहेत, ज्यामुळे प्रवास सोपा होतो. नागपूरमध्ये मेट्रोचा दुसरा टप्पा फेज टू देखील मंजूर झाला असून त्यावर काम सुरू झाले आहे. जवळपास तीन लाख छत्तीस हजार लोक डेली मेट्रोने प्रवास करतात. मेट्रोमध्ये एकूण तीन डबे असतात. तर आम्ही लेडीज डब्यामध्ये बसलो आहे, जे की महिलांसाठी राखीव असते. त्याला नारी शक्ती कोच असं नाव देण्यात आलं आहे. या प्रकल्पाचा आराखडा दिल्ली मेट्रो रेल्वे कॉर्पोरेशनने तयार केला होता. शहरासाठी फायदेशीर आहे कारण वेगवान आहे, विना अडथळा म्हणजे ट्रॅफिक जाम आपल्याला लागत नाही, सुखकर वाहतूक, शिवाय एअर पोल्युशन आणि नॉईस पोल्युशन या म्हणजे ह्यामध्ये घट होते, इंधन बचत होते, परकीय चलनात बचत होते. सद्यस्थितीत सार्वजनिक बस वाहतुकीस उत्तम असा पर्याय म्हणजे मेट्रो. बाय रोड जेव्हा आपण जातो तेव्हा ट्रॅफिक सिग्नल्स याच्यामुळे बराच आपला वेळ त्यात खर्च होतो. तर वेळेचा बचत म्हणजेच मेट्रोचा वापर.
कुठे चालला तू? लग्नाला? लग्नाला चालला?
तर अशी आहे नारी शक्ती कोच आणि वेल एअर कंडिशन होतं, शिवाय केससुद्धा वाऱ्याने हालत नव्हते आणि विंडो ब्लॅक शीटने कवर केल्या असल्यामुळे ऊनसुद्धा आतमध्ये येत नव्हतं. आणि जसं आम्ही घरून मेकअप करून निघालो तो मेकअप लग्नाच्या हॉलपर्यंत जाऊस तर जसा तसा होता. आईसाठी मेट्रोचा प्रवास म्हणजे मुलांची सेफ्टी मस्ट असते. मेट्रोचा लास्ट स्टॉप हे आमचं डेस्टिनेशन होतं. माझ्या शेजारी बसलेली मुलगी कॉलेज गोईंग होती आणि मेट्रोमध्ये बसून ती खूप सुंदर असं क्रोशेट विणत होती. आणि मी तिला विचारलं की तू काय करते आहे, तर मध्येच तिला कॉल आला म्हणून माझं तिच्यासोबत डिस्कशन झालेलं नाही. पण हे बघा किती सुंदर असं क्रॉशेट ती विणते आहे. आमचा स्टॉप जवळ आला आणि इतकं छान असं म्युझिक सुरू झालं जे की प्रत्येक इंडियन्सच्या मनाच्या जवळचं आहे. सारे जहाँ से अच्छा हिंदुस्तां हमारा हमारा
इथे इथे हात पकड, हात पकड. चलो चलो.
माझ्या मैत्रिणी खरंच खूप कॉपरेटिव्ह होत्या, ज्या की माझ्या मुलांना सांभाळत होत्या आणि मी व्हिडिओ बनवण्यात व्यस्त होते. आधीच्या स्टेशनवर काढलेलं तिकीट ते आपल्यासाठी पास असतं, जे की आपल्याला एंट्री म्हणून कामात येतं आणि नंतर जेव्हा आपण एक्झिटसाठी उतरतो तेव्हा एक्झिटसाठी सुद्धा त्या पासची गरज लागते. म्हणून जेव्हा तुम्ही ते तिकीट काढाल तर तेव्हा ते जपून ठेवा नेक्स्ट स्टेशनपर्यंत. जस्ट दहा रुपयात ऑटोने आम्ही वेडिंग हॉलपर्यंत गेलो आणि बस एंट्रीच करत होतो की माझ्या मुलाला बलून दिसला आणि तो हट्ट करायला लागला की मम्मी मला बलून घेऊन दे, आणि तो मला हॉलमध्ये एंटरच करू देत नव्हता.
चल चल चल, चलो. अरे चल ना,
अशा प्रकारे त्याने मला त्रास दिला. मग शेवटी मला त्याला बलून विकत घेऊनच द्यावा लागला. कधी कधी मला असं वाटतं की मुलांना टाईम म्हणजे काय हे समजतच नाही.
अरे बाबा चल ना. काय पाहिजे तुला?
ते कधी काहीही मागू शकतात आणि कधी काहीही काहीही हट्ट करू शकतात.
हा इकडे हे बघ, हे बघ, हे बघ, पाणी बघ. काय पाहिजे तुला? काय पाहिजे? घे. एक अव्यांना दे. हा, फोडू नको. एक अव्यांना दे. हा
शेवटी एकदाच गेलो आतमध्ये.
चल.
तिथे सुद्धा मस्ती सुरू झाली. म्हणजे राहिलं बाकीचं एक्सप्लोअर करायचं, माझं सगळं लक्ष फक्त मुलांकडे होतं. वेडिंग हॉलमध्ये खूप गर्दी होती आणि स्टेजपर्यंत जायला खूप मोठी अशी रांग लागलेली होती आणि त्या लाईनमध्ये आम्ही उभं झालो. असं काही तो हॉल होता, सुंदर असा हॉल होता. सगळ्यांनी छान मोकळे केस सोडलेले होते, पण माझ्या केसांमध्ये पचपच तेल असल्यामुळे मला अशी हेअरस्टाईल करावी लागली. The most beautiful couple. आणि मी नवरदेवाकडनं आलेली होते. नवरदेवाचं नाव शुभम होतं. सगळ्यांना भेटून जेवण करून लगेच निघायचं असं ठरलं होतं, म्हणून आम्ही विश करून लगेच जेवणाच्या पंक्तीकडे गेलो. बेसमेंटला मोठासा हॉल होता आणि तिथे छान जेवणाची व्यवस्था झालेली होती. तर आम्ही सगळ्यांनी प्लेट्स घेतल्या वाढून आणि चेअर्स थोड्या कमी होत्या. स्टार्टरमध्ये पॉपकॉर्न, पास्ता आणि आलू पॅटीस होता.
मेन कोर्समध्ये पुरी, भाकरी, ठेचा, बेसन, आलू, आलूची ते छोटे दम आलूची भाजी, पनीर, परत मसाला भात होता, पुलाव होता, व्हाईट राईस होता, बॉइल्ड राईस, दाल तडका होता, पापड होते फ्राईड आणि दही दही वडे दही वडे होते. टेस्टी होते छान. मुलांनी पण खूप खाल्ले. आणि माझ्या आवडीचं फेवरेट असं मूंग हलवा आणि रसगुल्ले. तर जियांशने पॉपकॉर्नवरच ताव मारला आणि अर्णवने पास्त्यावर ताव मारला.
जायचं आहे ना, सगळे गेले ना बाहेर.
तर निघायच्या वेळेपर्यंत तो फक्त पास्ता सगळं टेस्ट करत होता आणि पास्ता खात होता. मी त्याला घाई करत होते. आणि निघताना आम्ही पुन्हा ऑटोमध्ये सगळे बसलो. एका ऑटोमध्ये सगळे बसून गेलो बरोबर आणि मेट्रो स्टेशनपर्यंत जायला निघालो. सोबतच गप्पा मारत होतो आणि खूप छान वाटलं. घरच्यांशिवाय पहिल्यांदा मुलांना घेऊन मी असं ट्रॅव्हलिंग केलेलं आहे. अर्थातच सोबत मैत्रिणी होत्या, त्यामुळेच मी हा प्रवास करू शकले. आम्ही डिस्कशन करत होतो सर्व मैत्रिणी की जो मेकअप सर्वांनी केला होता तो जसाचा तसा शेवटपर्यंत होता. मेट्रोतून उतरल्यावर पुन्हा एकदा ऑटोनेच घरापर्यंत गेलो आणि घरी जायची घाई झालेली होती. नवरीच्या स्वागतासाठी असं फ्लोरल डेकोरेशन झालेलं होतं. आणि तुम्हाला असेच व्हिडिओ पाहायचे असेल तर नक्की सबस्क्राईब करा. धन्यवाद.